बोला.
चन्नाप्पा भीमा मर्यावाले, उपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आम्ही कडक लक्ष्मीचं काम करतोय. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर असं समोर बघा. कडक लक्ष्मीचं घेऊन गाडा घेऊन जातोय का नाही सातारा, सांगली, कोल्हापूरला. मग आम्ही वस्तात म्हणून कुस्ती शिकवतोय. म्हणजे आमचं वडील आजोबा कुस्ती खेळत होते. ती 40 पोरं आहे ती.
अच्छा.
10-15 वर्ष झालं मी शिकवतोय, म्हणजे नावासाठी.
हां.
नावासाठी शिकवतोय, आपलं नाव निघायला पाहिजे म्हणून.
आता पत्र किती घडवले ते सांगा.
थांबा थांबा थांबा, नंतर.
मग आता आपण मेलं तर नाव निघायला पाहिजे म्हणून आम्ही केलं आहे, नावासाठी केलं आहे.
बोला.
मग त्यासाठी आता पोलीस मित्र पण महाराष्ट्र पोलीस मित्र पण दिले ते.
तिकडं बघू नका हो, इकडं बघा.
आपला स्वभाव चांगला आहे, आपण खोटं बोललेलं चालत नाही. आपण काय पैशावाला नाही, काही नाही, फक्त समाधानासाठी आम्ही पण मोठं आहे. आपण कपटं नाही आणि लबाडधंदा आपल्याकडे चालत नाही.
तुम्ही आतापर्यंत किती पैलवान घडवले?
आतापर्यंत 30-40 पैलवान होते, आता कमी झालं आहे, 10-15 पैलवान आहेत आता.
काय हिंद केसरी वगैरे असे का कुठले मोठे विचार नाही?
नाही, हिंदी केसरी, महाराष्ट्र केसरी काय नाही ते.
नाही. अच्छा, बारके पोर आहेत.
बारकी पोर आहे ती. हा, म्हणजे 2-4 गावातले येते ती, खडकीचं येते ती, पाटकाळचं येते ती आमच्याकडं. आम्ही फक्त आमचं नाव निघायसाठी आम्ही करतोय.
पोलीस मित्र म्हणून तुम्हाला जो आता पद भेटलेलं आहे, त्या या पदाच्या माध्यमातून तुम्ही काय काम करणार आहेत लोकांचे?
गोरगरीबसाठी अन्याय विरुद्ध लढण्यासाठी ही घेतलेलं आहे.
अजून काय करणार पुढं?
पुढं काय करणार, काहीतरी अन्याय दिसलं तर ती करणार, दुसरं काय करणार आम्ही.
अच्छा.
आपल्याला अन्याय सहन होत नाही, लबाड बोललेलं सहन होत नाही.
हां.
आपण मेलं तरच चालतंय, पण सत्यासाठी मरणार.
4 नंबर कुस्ती लागते. पैलवान स्वप्नील शिंदे आटपाडी आणि पैलवान दीपक मरेवाले कुपसंगी, चन्नाप्पा मरेवाल्याचा चिरंजीव कडक लक्ष्मीचा गाडा घेऊन पश्चिम महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या भागामध्ये या कुपसंगीचा सुपुत्र मरियाईचा भक्त आणि पुजारी यांचा चिरंजीव आखाड्यामध्ये लढतोय घेरडीच्या मैदानामध्ये शंभू महादेवाच्या. बोला. सुरेश बिचुकले कुस्ती मैदानासाठी हजर आहे, त्यांचं स्वागत आहे. पिंटू दादा हजर झालेले आहे. पुकळे माजी सरपंच घेरडी ग्रामपंचायत, त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
चड्डी नाही हो त्याला, चड्डी नाही. बापरे, वाचलं.